तर वारसदार त्यांचा जर करायचं झालं तर बीडची जनता होऊ शकते, कारण त्यांनी गोपीनाथरावांना मोठं केलं, गोपीनाथरावांनी त्यांना न्याय मिळवून दिला आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणलं. हे बीडची जनता कधीच विसरणार नाही. ह्यांना काही राजकारण येत नाही आणि यांना कुठल्याही राजकारणाचे धडे नाहीत. गोपीनाथरावांनी जरूर त्यांच्या मुलीला घेतलं राजकारणात, हे बाब मान्यसारखी आहे. त्यांनी हिला घडवलं, पण ही घडली नाही, ही बिघडली. महाराष्ट्राची जनतेला सगळं दिसतंय. करुणा मुंडे उगाचच बोलत नाही आहे, तिच्या ब तिच्या ज्या म मनातल्या वेदना आहे ती त्या व्यक्त करते आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंनी आधी आपलं घर सांभाळावं, आपल्या बायकोला सांभाळावं, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यावं, त्यांना सरळ व्यवस्थित आणावं, तर हा कुठे लोकांना न्याय देऊ शकेल. नाही तर हा तर काही न्याय देण्याचा संबंधच येत नाही याचा. हा लोकांना मारायलाच टपलेला आहे, खंडण्या वसूल करायला टपलेला आहे आणि हा विचित्र नालायकासारखा वागतोय.
माझ्यासोबत Sarangi Mahajan आहेत. आपण सगळे Sarangi Mahajan यांना ओळखतातच. मॅम, महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजे मुंडेंचे खरे वारसदार कोण? गोपीनाथ मुंडेंचे वारसदार कोण? गोपीनाथ मुंडे खूप मोठं प्रस्थ, खूप मोठं नाव महाराष्ट्रातलं, देशातलं, भाजपमधलं, आणि त्यांचे वारसदार कोण असा ज्यावेळी प्रश्न विचार, निश्चितच ज्यावेळी अनेक लोकांना आम्ही प्रश्न विचारले, मग प्र- प्रकाश महाजन असतील किंवा इतर महाराष्ट्रातले नेते, तुम्ही देखील एक महत्त्वाच्या व्यक्ती आहात, कारण की तुम्ही देखील त्या कुटुंबाशी खूप जवळीक तुमची आहे. काय वाटतं, कोण आहेत गोपीनाथ मुंडेंचे खरे वारसदार? राजकीय असतील किंवा इतर गोष्टीतले असतील, कोण वारसदार आहेत?
मी महत्त्वाची व्यक्ती जरूर आहे, पण ते माझ्या कुटुंबातले ब्लड रिलेशनमधले आहे. आमचे महाजन परिवारातले जावई होते आहेत, त्याच्यामुळे जवळचे नाते आहे आमचं. पण मला मला एक सांगावं असं वाटतं की मुंडे, गोपीनाथराव जे मुंडे होते ते खूप मोठ्या लेवलला त्यांनी उंची गाठली होती, केंद्रापर्यंत पोहोचले होते, मंत्रिपद भूषवलं होतं. दुर्दैवाने त्यांच्या बाबतीत जी घटना घडली ती कोणी विसरू शकत नाही. आजही बीडच्या जनतेच्या डोळ्यामध्ये आजही पाणी आहे. तर वारसदार त्यांचा जर करायचं झालं तर बीडची जनता होऊ शकते, कारण त्यांनी गोपीनाथरावांना मोठं केलं, गोपीनाथरावांनी त्यांना न्याय मिळवून दिला आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणलं. हे बीडची जनता कधीच विसरणार नाही. त्याच्यामुळे बीडची जनता ही पहिली आहे. दुसरं वारसदार म्हटलं तर गोपीनाथरावांनी अनेक कार्यकर्ते घडवले, जे आज मंत्रिपदावर आहेत, जे आज आमदार खासदार आहेत, असे कार्यकर्ते घडवले आणि जे आज कुठल्याही पदावर नसूनसुद्धा महत्त्वाचे गोपीनाथरावांचे कार्यकर्ते आहेत. तर हे जे कार्यकर्ते आहेत ते आजही डोळ्यात पाणी आणून त्यांची आठवण काढतात, त्यांचे किस्से सांगतात. ह्या बाबतीत मला असं म्हणावं लागेल की ते खरे वारसदार आहेत.
पण मग तुम्ही या बा म्हणजे एकीकडे स कोणी म्हण कोण असं म्हणतात काही लोक की पंकजा मुंडे वारसदार आहेत, काही लोक म्हणतात धनंजय मुंडे वारसदार आहेत, मात्र तुम्ही दोघांचंही नाव नाही घेतलेलं आहे.
नाही नाही, त्यांची तेवढी लायकी पण नाही आहे नाव घेण्याचं आहे आणि त्यांचं तेवढं तळागाळाचं राजकारण पण नाही आहे. जे गोपीनाथरावांचं होतं, जननेते लोकनेते होते ते, तसे हे नाही आहेत. हे त्यांच्या मोठेपणामुळे त्यांच्यावर त्यांच्या आयत्या राजकारणावर तिथे येऊन त्यांच्या नावावर बसलेले आहेत. ह्यांना काही राजकारण येत नाही आणि यांना कुठल्याही राजकारणाचे धडे नाहीत. गोपीनाथरावांनी जरूर त्यांच्या मुलीला घेतलं राजकारणात, हे बाब मान्यसारखी आहे. त्यांनी हिला घडवलं, पण ही घडली नाही, ही बिघडली, ही बिघडली आहे. त्याच्यामुळे ह्या गोपीनाथरावांचं पॉईंट वन पर्सेंट पण त्याच्यामध्ये काही नाही आहे. ती जे दाखवते, रील्समधून दाखवते किंवा अजून कुठूनही दाखवते, याचं वारसदार म्हणून तुम्ही विचारताय म्हणून मी तिच्याविषयी बोलते, तर ते सगळं शोबाजी आहे सगळी, ते काही खरं राजकारण नाही आहे. ते जाणं, भाकरी खाणं, इथं जाणं, हात फिरवणं, हे सगळं जे आहे ना, हे सगळं शो आहे. तुम्ही प्रत्यक्ष काय काम करता हे जनतेसमोर येऊ द्या. जनतेने तुमच्याविषयी बोललं पाहिजे. तिथली बीडची जनता ह्यांच्याविषयी काहीच बोलत नाही, ह्यांच्या समोर चांगलं बोलते, पण ह्यांच्या माघारी काय बोलते ना, ह्यांनी ऐकलं तरी ह्यांना त्रास होणार आहे. इतकं वाईट परिस्थिती सध्या तिथं आहे. या दोघांना कोणी विचारत नाही, ह्यांना तोंड देखलं सगळं बोलतात.
धनंजय मुंडे,
धनंजय मुंडे काय तो काही वारसदार नाहीच आहे, तसा प्रश्न नाहीच आहे. मुंडे नाव झालं म्हणून ते वारसदार झाले असं होऊ शकत नाही. दुसरं म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीचे वारसदार आहेत, त्यांच्या नावाचे वारसदार आहे. मुंडे हे नाव आहे. असं पाहिलं तर मुंडे भरपूर आहेत. वंजारी समाजामध्ये अनेक असे नेते आहेत, अनेक असे चांगले निष्ठावान कार्यकर्ते आहे की जे पिढ्यानपिढ्या त्यांच्या दोन पिढ्या काम करून राहिलेत, त्यांनासुद्धा वारसदार करता येतं. हे दोघं त्यांचं नावातले ब्लड रिलेशनमधले आहे म्हणून यांना केलं पाहिजे असं काहीही नाही. त्यामुळे धनंजय मुंडेंनी आधी आपलं घर सांभाळावं, आपल्या बायकोला सांभाळावं, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यावं, त्यांना सरळ व्यवस्थित आणावं, तर हा कुठे लोकांना न्याय देऊ शकेल. नाही तर हा तर काही न्याय देण्याचा संबंधच येत नाही याचा. हा लोकांना मारायलाच टपलेला आहे, खंडण्या वसूल करायला टपलेला आहे आणि हा विचित्र नालायकासारखा वागतोय बायकोसोबत. हे बरोबर नाही आहे. जनता सगळी बघते, महाराष्ट्राची जनतेला सगळं दिसतंय. करुणा मुंडे उगाचच बोलत नाही आहे, तिच्या ब तिच्या ज्या म मनातल्या वेदना आहे ती त्या व्यक्त करते आहे. भले ती त्याच्याकडनं काही म्हणत असले तरी तिचं आज त्याच्यावर मनावर मनापासून प्रेम आहे, हृदयातून तिने प्रेम केलं आहे, पण ह्याने नाही केलं आहे ना. हे लग्नसुद्धा गोपीनाथरावांच्या उपस्थितीतच झालेलं आहे, ते म्हणजे हयात असताना, बरोबर ना. त्याच्यामुळे हे मान्य असायलाच पाहिजे त्याला.
प्रकाश महाजन जे आपल्याच ब्लड रिलेशनमध्ये देखील येतात, कुटुंबीय आहेत, ते म्हणतात की पंकजा मुंडे या खऱ्या वारसदार आहेत, त्यांनीच हा वारसा पुढे न्यायला हवा.
नाही नाही, तर ते काय आहे, त्यांची पंकजाची आई त्यांची बहीण आहे, त्याच्यामुळे ते बहिणीच्या प्रेमाखातर म्हणतात आहे की त्यांची भाची व्हायला पाहिजे. पण त्यांनाही माहिती आहे त्यांचे संबंध कसे आहेत कसे नाहीत. त्याच्यामुळे कितपत कोणाचे कसे कामं होतात आमच्या घरामध्ये, कोण कोणासाठी किती करतं हे पहिल्यापासून त्यांना सगळं माहिती आहे. ते खूप चांगले अनुभवी आहे, आमच्या घरातले ज्येष्ठ व्यक्ती आहे आमच्या घरातली, त्याच्यामुळे ते तर प्रेमापोटी बोलणारच आहे, पण ती त्या योग्यतेची नाही आहे. गोपीनाथरावांचं नाव यांनी दोघांनी खाली आणलं आहे, कारण लोक म्हणतात एक गोपीनाथराव असे होते आणि हे दोन मुलं असे निघाले, असे म्हणणारे बीडच्या जनतेमधले नव्वद टक्के जनता हेच म्हणते. माझ्या कुठल्याही यूट्यूबच्या चॅनलवर किंवा तुमच्या चॅनलवर तुम्ही जर अपलोड केला तर त्याच्यावर कमेंट, म्हणजे मी तर वाचलं नाही, माझ्या मुलांनी मला सांगितलं, त्याच्यात फक्त वंजारी समाजाच्या निगेटिव्ह कमेंट असतात, बाकी जनरल जो महाराष्ट्रातली जनता आहे त्यांच्या कमेंट योग्यच असतात. कारण मी समाजाच्या दृष्टिकोनातून सामान्य जनतेच्या न लोकांना मध्ये ठेवून बोलत असते. मी हा नेता आहे, हा माझ्या जवळचा आहे म्हणून मी याच्या बाजूने बोलणार असं नाही आहे माझं. त्याच्यामुळे पुष्कळ आहे. आणि मी तर म्हणते काल परवा छगन भुजबळ पण त्यांनी पण सांगितलं होतं.
छगन भुजबळ म्हणाले की धनंजय मुंडे यांनी ओबीसी समाजाचा जो वारसा आहे गोपीनाथ मुंडे यांचा तो पुढे चालवावा, आता ओबीसी समाजाचं नेतृत्व करावं असं धनंजय छगन भुजबळ म्हणतात धनंजय मुंडे यांच्याकडे.
नाही नाही, छगन भुजबळ स्वतःच ओबीसी समाजाचं किती सुंदर नेतृत्व करू शकतात, कारण ते सक्सेसफुल नेते आहेत, ते सुद्धा वारसा चालवू शकतात ना. हा अनुभवी नसलेला आपला धनंजय दहा पंधरा वर्ष काय राजकारणात राहिलेला, याच्यापेक्षा तर काही पटीने भुजबळ साहेब मोठे आहेत, ते वारसा चालवू शकतात. ओबीसी नेत्यांची काही कमी आहेत का आपल्याकडे? वंजारी समाजातल्या नेत्यांची काही कमी आहे का? ते चालवू शकतात, टी पी मुंडे चालवू शकतात, आणखीन पाशा पटेल आहेत ते चालवू शकतात, कितीतरी लोक वारसा चालवू शकतात. हे काय, हे काल आलेले आहेत, हे हे नेहमीसाठी राजकारणात टिकणार पण नाहीत, मी तुम्हाला सांगते. सत्ता येते जाते, ह्यांना कोणी विचारणार पण नाही नंतर. त्यामुळे ह्यांचं काही विचारात घेण्यासारखं नाही आहे. माझं तरी असं ठाम मत आहे की हे दोघं वारसदार होण्याच्या लायकीचे नाही, वारसदार नाहीत. यांना गोपीनाथरावांच्या नखाची सर पण नाही आहे, यांना गोपीनाथराव काय आहे हे समजलंच नाही आहे. हे फक्त त्यांच्या इमोशनल ब्लॅकमेलिंग करून बीडच्या भोळ्या जनतेला त्रास देतात आणि त्यांच्याकडनं मतं घेतात. अगदी डोळ्यात पाणी आणून लोटांगण घालून माझे बाबा म्हणून, माझे काका म्हणून सगळे असे इमोशनली भाषणं करायचे आणि बीडच्या जनतेला आपल्याकडे खेचायचं आणि मतं मिळवायचे, हेच काम यांचं आहे. त्याच्यामुळे हे शक्य नाही आहे. जनरली शहरातली जनता सगळी समजू शकते, पण आपली आमच्या मराठवाड्यातली जनता फार भोळी आहे, ती बिचारी समजू शकत नाही. पण ज्या दिवशी ती समजेल ना त्या दिवशी हे दोघं नेस्तनाबूत झालेले असतील.
एक केस देखील आपली चालत होती, त्या केसचं पुढे काय झालं? एक दावा तुम्ही केलेला होता, तुमची जमीन बळकवल्याचा हा दावा होता, काय नेमकं झालं त्या केसचं पुढे? तुम्हाला कोणाची मदत होतीये का किंवा आत्ता त्या केसची अपडेट काय आहे? तुम्हाला तुमची जमीन परत मिळते काय नेमकं?
नाही नाही, मिळ मिळण्याचा तर प्रश्नच नाही. ती माझीच जमीन आहे. मला धोका देऊन, मला ओलीस ठेवून ती जमीन बळकवलेली आहे. ह्यांनी ह्यांच्या लोकांना मध्ये घालून मिळवलेली आहे आणि तिसऱ्या कोणाच्या तरी नावावर घेऊन ठेवलेली आहे. आणि कुठल्याही बीडमधला म्हणा किंवा परळीमधला, अंबेजोगाईमधला व्यक्ती असा नाही आहे की जो ह्यांनी सांगितल्यानंतर काम करणार नाही, तो कामच करणार आणि ह्यांच्या इशाऱ्यावरच ते काम झालेलं आहे. हे दोन बहीण भाऊ ह्यांनी नातेवाईकांना पण सोडलं नाही, मला पण सोडलं नाही. मी ह्यांच्या कधी वाटेला गेली नाही ना सोळा वर्षात त्यांच्या घरी गेलेली आहे. हां, मी धनंजयला मात्र एक दोनदा भेटले होते, त्याला शुभेच्छा दिल्या होत्या. तो मंत्रिपदाला आला होता त्यावेळेला मला त्याचा फार अभिमान होता. पण जेव्हा मी ही जमीन गेली त्यावेळेला मला बीडच्याच जनतेने, यांच्याच वंजारी समाजाने मला सांगितलं की तुम्हाला हे फसविण्यात आलेलं आहे, इथे कुठेही कब्जा नाही आहे, तुमची जागा बीड बायपासवर आहे, त्याच्यामुळं ती मोक्याची जागा असल्यामुळे त्यांना ती हवी होती म्हणून त्यांनी ती घेतलेली आहे आणि तुम्हाला फसवण्यात आलेलं आहे. आणि तुम माझ्याकडनं रजिस्ट्री लावली त्यावेळेला पन्नास साठ लोकं रजिस्ट्री ऑफिसमध्ये असते. असं कुठं असतं काय? रजिस्ट्री नुसतं असं बघून असं सह्या करा झालं असं होतं का? व्यवस्थित रीतसर चार प्रश्न विचारले जातात रजिस्ट्री ऑफिसमध्ये. मला सगळ्याचं आश्चर्य वाटत होतं, पण काय झालं, माझी मुलं पण घाबरलेले होते, त्याच्यामुळे मला थोडंसं शांत बसावं लागलं, नाही तर मी शांत बसणाऱ्यातली नव्हती. आणि नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं सह्या नाही केल्या तर तुम्हाला परळी नाही सोडता येणार. मग मुलांना जरा वाटलं की नको बाबा, जमीनच्या सह्या करून मोकळं होऊ, मग बघू नंतर लढू आपण, पुन्हा घेता येईल आपल्याला जमीन, पण बाहेर पडू याच्यातून. म्हणजे तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, बीडच्या जनतेला जमिनीसाठी असं करतात. गोपीनाथरावांनी असं कधी केलं नाही. काल परवाच तुम्ही बघितलं असेल पाशा पटेल यांचं शंभर एकर जमीन त्यांच्या फिनिक्स फाउंडेशनला गोपीनाथरावांनी दिलेली आहे आणि हे तर बळकावून राहिलेले आहेत. हे किस्से लोक आजही ते गेल्यानंतर डोळ्यात पाणी आणून सांगतात आणि हे त्याची मजा घेऊन, गोपीनाथरावांच्या नावाची मजा घेऊन सगळ्यांना लुटत असतात, खंडण्या करत असतात. हेच बहीण भाऊ करतात आणि त्यासाठी ते एकच झालेले आहेत. त्यांचं एक होण्याचं कारणच हे आहे की त्यांना फक्त बळकवायचं आहे, लोकांना त्रास द्यायचा आहे, गोरगरीब जनतेच्या जागा लुटायच्या आहेत आणि पैसा जमा करायचा आहे. कुठं नेणार आहेत हे आयुष्यात, कुठं पेडणार आहेत? त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं कुठलं काय स्थिरस्थावर आहे, हा? तिचा संसार धडणे ही काय लोकांचे संसार करणार आहे. आम्हाला पण कळतं ना, आमच्या गोष्टी जशा तिथपर्यंत जातात तशा त्यांच्या गोष्टीसुद्धा आमच्याकडे त्यांच्याच पक्षातले लोक येऊन सांगतात की यांच्या घरात काय चालू आहे. त्याच्यामुळे आम्हालासुद्धा कळतं, तुम्ही जर तुमचे संसार नीट नाही करू शकत तर तुम्ही जनतेचा काय संसार नीट लावाल, जनतेतल्या महिलांचे काय संसार नीट लावाल, तुम्ही त्यांच्या डोळ्यातलं पाणी काय पुसणार.
नुसतं चार शब्द बोलायचे आणि वापस यायचं ह्याला राजकारण नाही म्हणत. राजकारणासाठी झोकून द्यावं लागतं.
पण मग तुम्ही ज्या तुमच्यावर एवढा मोठा अन्याय झाला असं तुम्ही म्हणताय, तुमची जमीन बळकावली, मग तुम्ही कोणाशी संपर्क केला का? तुम्ही कोणाशी मदत माग, कारण की तुमचे गडकरींबरोबर असतील, Devendra Fadnavis यांच्याबरोबर चांगले संबंध आहेत, थेट संपर्क आहे, मग तुम्ही कोणाशी संपर्क केला का?
नाही, गडकरीजी म्हणा किंवा देवेंद्रजी म्हणा यांच्याशी संपर्क मी नाही केला. देवेंद्रजींना निवेदन दिलं होतं, ते पण त्यांनी जाता जाता घेतलं होतं. पण नंतर त्यांच्याकडे मी गेले होते, पण ते म्हणले मी ह्यात काय करू शकतो. <laughs> न्यूट्रल उत्तर होतं त्यांचं. मग मी त्याच्या बोलू शकले नाही, कारण मला पण माहिती आहे काय राजकारणात चालतं आणि काय नाही चालत. त्याच्यामुळे मी याच्यावर बोल भाष्य केलं नाही. म्हटलं तुम्ही सगळं काही करू शकता, आज पदावर आहात तर तुम्ही सगळं करू शकता, एवढंच मी बोलले. त्याच्यावर ते हसले, बाकी काही त्याच्यानंतर संभाषण नाही. आणि राहिला प्रश्न असा होता की हे दोन हजार बावीसला जमिनीचं हे प्रकरण झाल्यावर पूर्ण तेवीस दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस तीन वर्षाचा पिरियड असतो तुम्हाला कॅन्सल ऑफ रजिस्ट्रीचं करायला. दोन वर्ष मी ह्याच्याकडे सिटाडेलला जा, नंतर ह्याच्या बंगल्यावर जा परळीला, हा मला इथं बोलव तिथं बोलव नाचवत होता. ह्याला लाज नाही वाटली? आपल्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तीला, तेही एका महिलेला आपण इथं बोलवतो तिथं बोलवतो आणि भेटत नाही, अर्धा अर्धा तास एक एक तास घरात बसून राहायचं आहे, कंटाभर यायचं नाही. ही जी पद्धत आहे ना, ही पद्धत त्यांनी सोडली पाहिजे. आपल्याकडे जी जनता येते ना त्यांच्यासाठी आपण आपली तहान भूक विसरून पुढे गेलं पाहिजे, त्यांच्यासाठी कामं केले पाहिजे. हे नाही करत ते. हे आपलं स्वतःचं सगळं झाल्यानंतर कुठे आपले व्यवस्थित तयार होऊन बाहेर येतील, हां मग काय तुमचं, चला मामी माझं काम, म्हणजे मी बसायचो नुसतं यांच्याकडे, मग हे निघून जाणार. हे असे यांच्या मिटिंगा दोन तीनदा झाल्या होत्या. आणि मग एकदा म्हणलं आता मग आम्ही मीच तसं आम्हीच तर सांभाळली आहे तुमची जाऊन, उपकार नाही केले तुमच्याकडे केअरटेकर म्हणून गोपीनाथरावच होते, गोपीनाथरावांनी देऊ शकले नसते का? आज गोपीनाथरावांना का एवढं लोक मानतात? कारण गोपीनाथ एवढी आमच्या घरात घटना झाली बघा, दोन हजार सहाला आमच्या घरात एवढी मोठी घटना झाली, पण गोपीनाथरावांनी पडद्याआडून आम्हाला मदत केली. कशी मदत केली? माझ्या घरामध्ये पोलीस पाठवले, मला पोलीस स्टेशनमध्ये जायची वेळ नाही आली. मी एक महिला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये आज नेलं असतं पोलिसांनी, प्रवीण महाजनांचं असं झाल्यावर मला नेलं असतं. सामान्य जनतेला असंच करतात लोक, मला नाही केलं. माझ्या घरी पोलीस आली, माझ्या जबानी सगळ्या घरी झाल्या, माझ्या मुलांच्या जबानी घरी झाल्या. मला कुठेही इथे पक्षातल्या लोकांनी त्रास दिला नाही किंवा कुठल्याही लोकांनी इथे त्रास दिला नाही. हे केवळ त्यांच्या एका शब्दावर झालं. हे मला पण बाहेरून कळलं होतं की गोपीनाथराव समोर येऊ शकत नाही, कारण प्रोटोकॉल आहे शेवटी, आणि पूर्ण विरोधात्मक भूमिका होती त्यावेळेला, मॅटर गरम होतं. त्याच्यामुळे त्यांनी जी मदत केली होती ना ती आम्ही पण विसरू शकत नाही.
शेवटी त्यांनासुद्धा प्रवीणविषयी प्रेम होतं. भलेही त्यांनी रागारागात म्हणलं असेल की याला फाशी द्या वगैरे वगैरे, तर ते कोणीही म्हणतं रागारागात, मी पण उद्या कोणाकोणाला काही म्हणू शकेल असं नसतं. पण एक जावई म्हणून त्यांनी प्रवीणवर प्रचंड प्रेम केलं होतं. त्यांनी कधीच कुणाचं ऐक न ऐकता त्यांनी आम्हाला ऑफ the record मदत केली होती. म्हणजे हे मी विसरू शकत नाही, एवढी घटना घडूनसुद्धा. त्याच्यामुळे मला गोपीनाथरावांविषयी अभिमानच आहे. गोपीनाथरावांविषयी मला सगळे लोक जेव्हा चांगलं म्हणतात ना, तेव्हा मला पण गर्वाने असं वाटतं, अरे आपल्या घरातली व्यक्ती किती मोठी होती. मराठवाड्यात आजही घराघरात त्यांचे फोटो आहेत. मी कितीतरी छोट्या छोट्या घरांमध्ये सुद्धा गेलेली आहे. असं नाही आहे ह्यांनी किती किती घरात गेले आणि ह्यांनी किती कार्यकर्ते निर्माण केले, जरा माझ्या पुढे आणून दाखवा. मी तर म्हणते या स्टा एबीपी माझाने माझी डिबेट लावावी या दोघांना समोर घेऊन. यांना मी पूर्ण उघडं करते. मग जनतेने यांच्याविषयी काय काय सांगितलं आहे ना, सगळं मला माहिती आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, जर आज गोपीनाथराव असते, जर आजच्या राजकारणात गोपीनाथराव असते, खूप लवकर राजकारणातून गेले असं अनेक जण म्हणतात, अनेक राजकीय नेते सगळंच म्हणतात, अगदी विरोधक देखील म्हणतात की गोपीनाथराव लवकर गेले, तर आज जर ते आज राजकारणात असते, महाराष्ट्रातल्या राजकारणात, तर आज काय परिस्थिती असती, ते काय म्हणाले असते, त्यांना काय वाटलं असतं, त्यांच्या वारसाबद्दल त्यांचं काय मत असतं?
पहिली गोष्ट ते ते स्वतःच सक्रिय राहिले असते, यांना त्यांच्या खालचं लिंबू टिंबू ठेवलं असतं. <laughs> मी तुम्हाला सांगते, कारण ते यांना इतकं काही अगदी हे करून दिलं, त्यांनी त्यांच्या शिस्तीत ठेवलं असतं बेसिकली, इतकं वाऱ्यावर सोडू दिलं नसतं त्यांनी. आणि दुसरं असं होतं की ते जर राजकारणात राहिले असते तर बीडची जनता नक्कीच खुश राहिली असती. मराठवाड्याचा अजून विकास झाला असता, भरपूर विकास झाला असता. आणि मराठवाड्यामध्ये आज विकास नाही आहे, चौदापासून विकासच नाही आहे. जे काही थोडा बहुत झाला तो गोपीनाथरावांनीच केलेला आहे. त्याच्यामुळे आणि विलासराव देशमुख जे तिकडच्या एरियामध्ये तिकडचे असल्यामुळे त्यांनी केलेलं आहे. पण ह्यांनी अजून काही तसं केलेलं नाही आहे. पाणी आणण्यापासनं सगळं गोपीनाथरावांनी गावागावात सगळं केलेलं होतं. हे आम्हाला तिथल्या जनतेने सांगितलं. ह्यांचं नाव कुठे घेत नाही. तिथल्या बायका म्हणतात हिला पाडला आम्ही, आम्हाला उसाला भाव नाही दिला, हिला पाडला, या बयोला पाडला आम्ही, असं म्हणतात. हिचं नाव पण घेत नाहीत.
बीडचं जे नाव आता गुन्ह्यांसाठी, राजकीय हत्या किंवा जमीन जमिनीचे प्रकरणं किंवा या पवनचक्क्यांच्या संदर्भातले, कॉन्ट्रॅक्टच्या संदर्भातले, जशी त्या यांची सर सरपंचाची हत्या झाली होती, तर वाल्मिक कराड, हे जे संपूर्ण प्रकरण जे बाहेर आलं, जे बीडचं नाव सध्या वाईट झालेलं आहे, तसं होऊ दिलं असतं गोपीनाथरावांनी?
अजिबात नाही, अजिबात हो नाही. मा वाल्मिक कराडची मानच वर येऊ दिली नसती त्यांनी, आणि इतकी मुभा पण दिली नसती. आणि दुसरं त्यांनी एवढं कधीच झालं नसतं, नक्कीच नसतं झालं. हे जे झालं आहे ना, हे ह्यांचं उघडकीला आलेलं आहे सगळं. कुठेतरी अन्यायाविरुद्ध लढणारी व्यक्ती एखादी बीडमध्ये निर्माण व्हावी आणि बीडचं राजकारणामध्ये एक मुंडेंचा खरा वारसदार निर्माण व्हावा ही माझी मनोमन इच्छा आहे. पण ही दोन व्यक्ती नाही, ह्या दोन व्यक्ती नाही.
धन्यवाद मॅडम, आमच्याशी सविस्तरपणे चर्चा केल्याबद्दल. तर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात हा नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे की गोपीनाथरावांचे वारसदार कोण, मुंडेंचे वारसदार कोण? Sarangi Mahajan यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे की सध्या तरी जे दोन म्हणजे पंकजा मुंडे असेल किंवा धनंजय मुंडे हे त्यांचे वारसदार नाहीत, तर त्यांचे खरे वारसदार ही बीडची जनता आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, तेच गोपीनाथरावांचा वारसा हा सध्या पुढे घेऊन जात आहेत. कॅमेरामन अरविंदसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.